ganpatibappamorya. शिवपुराणानुसार श्री गणेशांच्या शरीराचा मुख्य रंग लाल आणि हिरवा आहे. लाल रंग शक्तीचा आणि हिरवा रंग समृद्धीचा प्रतीक मानला जातो. श्री गणेश यांना मोदक आणि लाल सिंदूर सर्वात जास्त प्रिय आहेत. गणेश यांचे माता पिता शिव पार्वती आहेत. कार्तिकेय व्यतिरिक्त गणपती बाप्पांना सुकेश, जलंधर, अय्यप्पा, भूमा, अंधक आणि पूजा हे भाऊ आहेत. अशोक सुंदरी, ज्योती आणि मनसादेवी ह्या बहिणी आहेत. गणपती बाप्पांना दोन पत्नी आहेत. त्यांची नावे रिद्धी सिद्धी आहे. शुभ लाभ हे त्यांचे दोन पुत्र आहेत. संतोषी त्यांची कन्या आहे. आमोद आणि प्रमोद हे त्यांचे नातू आहेत. श्री गणेश यांचे मूळ नाव विनायक आहे. गणपती बाप्पांना तुळस, केतकीचे फूल, पांढरे चंदन, पांढरे जनेऊ आणि पांढरे फूल अर्पण केले जात नाही. शास्त्रानुसार महाकाव्य महाभारताचे मूळ लेखक श्री गणेश आहेत. ऋषी वेदव्यासांनी श्री गणेश यांना महाभारत लेखनासाठी निवडले होते आणि त्यांनी हे लेखन तीन वर्षांमध्ये पूर्ण केले होते. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी श्री गणेश यांची पूजा केली जाते. मान्यता आहे की सर्वप्रथम गणेश पूजन केल्याने प्रत्येक कार्य यशस्वी होते. गणेश हे एकच असे देवता आहेत की ज्यांना दुर्वा अर्पण केली जाते. गणपती बाप्पांना चार हात आहेत, ज्यात ते अंकुश, पाश, मोदकाने भरलेले पात्र आणि वरद मुद्रा धारण करतात. श्री गणेश यांचे वाहन मूषक आहे. शास्त्रानुसार गणपती बाप्पांनी चौसष्ट अवतार घेतले होते. त्यापैकी फक्त बारा अवतार प्रसिद्ध आहेत आणि त्यांच्या प्रत्येक अवताराचे नाव आणि रंग वेगळा आहे. पौराणिक कथेनुसार ज्याप्रमाणे हनुमान यांना सर्व देवी देवतांनी शक्ती दिली होती, त्याप्रमाणे श्री गणेश यांना देखील सर्व देवी देवतांनी शक्ती दिली होती. देवी पार्वतीने आपल्या शरीराच्या मळापासून गणेश यांची निर्मिती केली होती. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणपती बाप्पाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. याला गणेश चतुर्थी असेही म्हणतात. गणपती बाप्पांना अनेक नावे आहेत, पण त्यांची सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्णक, लंबोदर, विकट, विघ्ननाशक, विनायक, धूम्रकेतू, गणाध्यक्ष, भालचंद्र आणि गजानन ही प्रमुख नावे आहेत. गणपती बाप्पा हे आदिदेव आहेत. त्यांनी प्रत्येक युगात वेगवेगळे अवतार घेतले आहेत. सतयुगात सिंह, त्रेतायुगात मयूर, द्वापर युगात मूषक आणि कलियुगात घोडा ही त्यांची वाहने होती. ज्योतिषशास्त्रानुसार गणेश यांना केतूच्या रूपात ओळखले जाते. गणेश पूजा केल्याने बुध आणि केतू ग्रहांचा वाईट परिणाम होत नाही.